हॅलो बहिणी भावानो, माय YouTube फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. Welcome to you my YouTube channel. आलं का बरोबर? Welcome to you my YouTube channel. तर बहिणी भावानो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. तर मी आता झाडू मारायलेली आहे आणि झाडू मारून झाला, झाडू मारून झाला. आता दात घासते, तोंड धुते, दात घासते, तोंड धुते फर्स्ट क्लास आणि चहा पिते. चहा बनवून तयार आहे. का नाना आपलं चहा प्यायले. तर चहा बनवून तयार आहे, झाडून झुडून झालेला आहे. आणि अय खरे आणले त्या का होय वा, खरे आणली घ्या. तर चला या चहा प्यायला. आता मी धुते तोंड. तर आणली खारी आणि चहा. बघा खारी आणली एवढी आणि आता चहा. तर या चहा प्यायला आणा इकडं. तुमचं तर झालंच असेल बहिणी भावानो चहा पाणी का नाही? भांडे पडले ती एवढी, हो का दिसली का? हां, भांडे घासायचे ती. भांडे झाले की स्वयंपाक. तर चहा द्यायलेत गरम करून. तुमचं काकालाही माया करतेत. चहा केलता पण गरम करायला ती म्हणून थांबले. तर बहिणी भावानो, काल आणली कोथिंबीर हो भाजीला. बहिणी भावानो, चहा खारी खाऊन झालेला आहे माझं. आणि काही कारणामुळे तुम्हाला काय मी चहा खारी दाखवू शकले नाही. फोन आलता माझ्या मैत्रिणीचा. तर बहिणी भावानो, आता आपल्याला बनवायची भाजी. तर म्हणतात भाजी काय बनवायची, तर हे पहा काय भोपळा बघू शकता, नंबर एकच कवळा तेल. ओळखलं का? कद्दू, कद्दू म्हणजे भोपळा. याची भाजी बनवायची नंबर एकच रेसिपी. आणि जवळसा जवळच त्याच्या कोथिंबीर सोबत, जवळ म्हणजे सोबत <laughs> कोथिंबीर. तर हिरवी गार बसंती आहे का चांगली?
फोडणीची एकदम टकाटक हिरवीगार. तर चला बनवूया भोपळ्याची रेसिपी. चला पेटवूया गॅस. बघू शकता आपल्याकडे कढई आता भांड्यात पडली, तर पेटवला गॅस. कढई पडली बहिणी भावांनो भांड्यामध्ये. आता हे पातेलं ठेवलेलं आहे, बघू शकता. तर बहिणी भावांनो ह्या का कोथिंबीर रेसिपी. कोथिंबीर घेतली, टमाटर आणि लसूण ठेवला बघा हो का कुटून. हा, आणि भोपळा आणला आणि त्याला कापले, बारीक बारीक तुकडे केले आणि दोन पाण्यानं धुवलं बारीक बारीक फोड्या. आणि आता द्यायची फोडणी. आता डाळ बीळ टाकून मस्त बनवायचा, नंबर एकच. बरोबर आहे का नाही? नंबर एकच बनवायचा भोपळा. तर बहिणी भावानो ओढणी घेते जरा, थांबा दोन मिनिट. ओढणी ओढणी घ्यायची विसरली. तर चला वतूया तेल. तेल ओतलं तर आता टाकूया लसूण. हे का बघू शकता, म्हणलं तेल लय पडलंय का कसं पडलंय बघा. लसणाला थोडं लाल होऊ दिलं आणि आता टाकायला टमाटर. आता टाकूया कोथिंबीर बरं. आणि टाकूया भोपळा. बघू शकता कसा आहे छान कवळा तेल ककडी सारखा, नंबर एकच. कशा छान फोडे येते बघितले का? हा, कसला आहे भोपळा. भोपळा पण टाकला. आता टाकूया थोडी डाळ. हो का मीठच करून ठेवलेली आहे, मी हाताने टाकते. हळद, मीठ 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 टाकलं. सगळं मिश्रण एकदा हलवूया. आमच्या नानाला लय आवडतंय भोपळा, थोडा तेल चकली सारखा. आता टाकूया कूट. थोडी चटणी बी लगेच टाकूया, लय तिखट खात नाही आम्ही. हो का, हिरवी टाकते कोण, काळी टाकते कोण, लाल टाकते, पण माझ्यापाशी जी आहे तीच टाकते. बस, जी आहे तीच टाकायचं आपल्या परिस्थितीनुसार. आपली परिस्थिती बिकट आहे तर बिकट बिकटवरच मात करावं लागतंय. काय करावं, जसं आहे तसंच खावं लागतंय, आहे का नाही बहिणी भावांनो, बरोबर आहे का? तर बघू शकता आता तुम्ही, नंबर एक बनलेला आहे भोपळा. आहे का, तसा तेलात शिजायले बहिणी भावानो. तर आता ओतूया थोडं पाणी आणि जरा थोडं शिजू द्यायचं, झाला तयार भोपळा. भोपळ्याला काय टाइम लागतोय, खरं खोट आहे? गॅस तर काय फुलच आहे बहिणी भावानो. हे का बघू शकता भोपळा, पाणी ओतलंय थोडं. हा आहे का छान आहे. आता शिजू द्या जरा रट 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 रट. तर भोपळ्याची भाजी झालेली आहे तयार थोडं शिजल्यावर. तर बहिणी भावानो, कोणा कोणाला आवडतंय भोपळ्याची भाजी त्यांनी मला कमेंट करा, लाईक शेअर करा. माझ्या चॅनलमध्ये कोणी नवीन असाल तर बेल आयकॉन प्रेस करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर चांगली वाटली का भोपळ्याची भाजी? तर ह्याच्याबरोबर आहे ज्वारीची भाकरी, खायला गोड गोड काकडी हिरवीगार. तर चला येऊ शकता जेवायला, नंबर एकच भाजी भोपळा रेसिपी.
तर मी मित्रांनो आलेले आहे विकायला बाजारात. तर बहिणी भावांनो, कालच लय मोठा माल आणला होता आणि तीच आता मी विकायलेली आहे. आता राहिलेला आहे थोडा. तर चला तुम्हाला काय काय राहिलंय ती दाखविते. बहिणी भावांनो, गिरायकच नाही, सगळा थंड वातावरण चाललंय, म्हणून म्हणलं चला तुम्हाला दाखविते काय काय राहिलंय ती.
फुलावर थोडा राहिलाय आणि ककडी राहिली. चला, लसूण तर काय राहिलेलाच आहे आपला. ह्या आणि हो का ककडी बघता का? ह्या ककडी आणि फुलावर राहिला एवढा. दिसलं का तुम्हाला? आहे का छान? अजून एवढं राहिलंय माझ्याकडं. यश नाही, यश गेलाय घरी अभ्यासाला पाठवलंय त्याला. आणि मी पण येऊ <laughs> मी काय राहिलेला माल. तर बहिणी भावानो, फोन हातातून पडत होता माझ्या, ते तुम्हाला दाखवतो ना, स्टँड आणलेला नाही आज. हो का म्हणलं हम्म बघा फुलावर अजून लय भारी राहिला बरं का. हो आहे का? तर हो का, तर तुम्हाला दाखवायले होते पण माझा फोनच पडायला होता. काय घ्यायचं बाई? तर हो का बघू शकता सगळं वातावरण थंड, गिरायक नाही काय नाही आता. हो का, आहे का दिसलं का? सगळीकडंच काय नाही आता राहिलेलं. एखाद्या एखाद्या गाड्या जायलेल्या यायलेल्या आहेत या, बघू शकता. हं. हो का, आता टाइम झालाय नऊ साडे नऊ वाजले असतील आणि मला पण जायचंय, पण मी थांबलेले आहे. यश यायलेला आहे, यश मी भरताव आणि जाताव. तर बहिणी भावानो तुम्हाला सांगते, लई थंडी सुटायला कडाक्याची, आहे का नाही? तुम्हाला वाजते का नाही थंडी? तुम्ही थंडीचं बाहेरच नसाल तर तुम्हाला कशाला थंडी वाजते? आमच्याच नशिबाला आहे थंडी घ्यायचं, आहे का नाही? बरोबर आहे ना? काय करावं, गारव्या गुरव्याचं बसावं लागतंय, तेवढंच वाटतंय चार पैसे होतील, इकलं की चार पैसे, बरोबर आहे का? म्हणून इकण्यासाठी आतून एक गिरायकी अजून एक गिरायकी म्हणत म्हणत वाट बघत बसते. आणि का लाईट बी लावलेली आहे बरं का, का मोठी लाईट आपल्या दुकानावर दिसली का तुम्हाला लाईट? उगाच गिरायकाची वाट बघत बसावं लागते, तेवढाच मालकट शिळा व्हायचं नाही, ताजा ताजा जाईल म्हणून. तर बहिणी भावानो मला एक गोष्ट कळाली, तरी मी दर जी हेमा मालिनीचा मिस्टर म्हणजे पतीच, तर ते आता ह्या दुनियात नाही तर म्हण, म्हणजे ह्या जगामध्ये नाहीत वाटतं आहे ना. तर विचार मी वारलं तर फिल्म तर लय भारी भारी काढीत होतं पिक्चर तरी, काय का नाही. मला खूप आवडायचे धर्मेंदरचे पिक्चर. मी धर्मेंदरचे फिल्म सॉन्ग टाकलेले आहेत फिल्मवर, किती छान छान गाणे टाकलेले आहेत ते. तर मला खूप त्यांचं खंत वाटली आणि दुःख मी व्यक्त करत आहे, कारण मी त्यांचे ही आहे काय काय म्हणते ते काय तर नाव आहे पण मला येणं झाले. त्यांचे सारे पिक्चर बघते, गाणे बघते, डायलॉग ऐकते, सगळं खूप मला आवडतंय धर्मेंद्राचं. फिल्म बी आवडते आणि त्यांचे सॉन्ग पण आवडते. तर तर बहिणी भावानो, खूप मला ऐकल्यावर टेन्शन आलं आणि मी खूप दुखावली गेले, कारण ते आता ह्या दुनियात नाहीत म्हणून बरं का. तर चला त्यांचं दुःख व्यक्त करीत तुम्हाला एक त्यांच्याबद्दल एक सॉन्ग आणि एक डायलॉग म्हणून दाखवते शोलेमधला, आहे का नाही, बरोबर आहे का? तर थांबा जरा. तर अं, कोणतं सॉन्ग म्हणायचं? हा, शोलेमधलंच म्हणून दाखवावं लागेल तुम्हाला, आहे ना? ये तूने क्या किया, चल दिया राहों में, इस तरह तू मुझे वादा तोड़ के, साथी तू बदल गया, तोड़ी दोस्ती, इस तरह राहों में आगे तू निकल गया, साथी तू बदल गया, तोड़ी दोस्ती, ए दोस्ती, हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. इस तरह तेरा खून हुआ तो मैं उसको चुन चुन के मारूंगा. शोले डायलॉग आहे ना. आला का बहिणी भावानो? आला असला तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर करा. आणि त्यांचं म्हणजे धर्मेंद्रीचं दुःख व्यक्त करत करत आहे. तर धर्मेंद्रला सलाट.